Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत आज अभोणा येथील अन्नपूर्णा लॉन्समध्ये धनगर आदिवासी आरक्षण विरोधी विचार विनिमय बैठक मोठ्या संख्येने पार पडली. याप्रसंगी व्यासपीठावर जिल्हा परिषद सदस्य यशवंत गवळी, बाजार समितीचे संचालक ज्ञानदेव पवार, सोमनाथ गुजर, पंढरीनाथ बागुल, माजी पंचायत समिती सदस्य युवराज गांगुर्डे, पंचायत समितीचे माजी सभापती मधुकर जाधव पवार, आदिवासी टायगर संघटनेचे एम डी बागुल, अभोण्याचे सरपंच सुनीता पवार, आदिवासी शक्ती सेनेचे अध्यक्ष सुदाम भोये, पुंजाराम खांडवी, वामन चव्हाण, सुदाम भोये, पुंजाराम खांडवी, उत्तमराव चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. या बैठकीत नुकतेच मुख्यमंत्र्यांनी धनगड व धनगर एकच असल्याचा जी आर लवकरच काढणार असं आश्वासन धनगर समाजाच्या उपोषणकर्त्यांना दिलंय. त्यामुळे बैठकीत उपस्थित आदिवासी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या भूमिकेला कडाडून विरोध केला. प्रास्ताविकात आदिवासी सेवक डी एम गायकवाड म्हणाले की अनुसूचित जमातीच्या यादीत अनुक्रमांक छत्तीस वर ओरांची उपजात धांगड दर्शवली आहे. धांगड ही आदिवासी जमात असून तिचं इंग्रजीमध्ये स्पेलिंग धानगड असं होतं. याचा चुकीचा अर्थ काढून महाराष्ट्रातील धनगर जातीचे लोक धांगडच्या स्पेलिंगचा उच्चार धनगड असा करत आहेत. धनगडचा र ऐवजी ड झाला असून आम्ही धनगर आदिवासी आहोत, आम्हाला अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र द्या अशी मागणी गेल्या कित्येक वर्षापासून धनगर समाजाचे नेते उपोषण आंदोलनाच्या माध्यमातून करत आहेत. अनेक वेळा त्यांची ही मागणी सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली आहे. असे असताना मुख्यमंत्री धनगर व धनगड एकच आहेत असा जी आर काढून धनगरांना आदिवासींचं आरक्षण देण्याचं आश्वासन दिलंय. या सर्व आदिवासी बांधवांनी मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरून विरोध करावा असं आवाहन गायकवाड यांनी केलंय. या बैठकीत आदिवासी बांधवांना संबोधित करताना आमदार नितीन पवार म्हणाले की मी स्वतः व महाराष्ट्रातील सर्व आदिवासी आमदार आदिवासी समाजाबरोबर आहोत. धनगर आरक्षणाला आमचा विरोध नाही, परंतु त्यांना शासनानं धनगरांना आदिवासी जमातीत आरक्षण देऊ नये यासाठी आम्ही महाराष्ट्रातील सर्व आदिवासी आमदार विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत एकत्र येणार असून धनगरांना आदिवासी समाजात समावेश करण्याच्या विरोधात पुढील रणनीती आखणार आहोत. प्रसंगी आम्ही सर्व आदिवासी आमदार राजीनामा सुद्धा देऊ. या बैठकीला ज्ञानदेव पवार, आदिवासी शक्ती सेनेचे सुदाम भोये, भगवान खिल्लारी, युवराज गांगुर्डे, विलास भोये यांनी मनोगत व्यक्त केले. ही बैठक यशस्वी करण्यासाठी डी एम गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली राजू पवार, सुरेश ढुमसे, शांताराम बागुल, सागर गायकवाड, सागर चौधरी, हरिभाऊ चव्हाण, उत्तम चव्हाण, रामदास पवार आदींनी परिश्रम घेतले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी नाशिक विभाग प्रमुख पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.
आज अ, अभोणा येथे कळवण तालुक्याची सर्व आदिवासी समाजाची मीटिंग होती. त्यात सर्व संघटनाही समाविष्ट झाल्या होत्या. हे जे काही धनगरांचा समावेश करावा ह्याबाबत मीटिंग होती. आम्हाला त्यांना समावेश करावा असं काही आमचं म्हणणं नाही, पण त्यांना आमच्यात न करता त्यांना स्वतंत्र देण्यात यावं ही आमची एक मागणी आहे. आणि झिरवाळ साहेब यांनी, जे विधानसभेचे उपाध्यक्ष यांनी सोमवारी मीटिंग बोलवली. सर्व आमदार, चारही खासदार त्या मीटिंगला राहतील, तसंच संघटनेचे प्रतिनिधी पण तिथं राहणार आहेत आणि त्या मीटिंगमध्ये पुढील दिशा ठरवण्यात येईल आपण काय करायचं. पण निश्चितच समाज एकदम नाराज आहे. ह्या काही जो काही निर्णय या या सरकारने जो घेतला आहे त्याचा आम्ही निश्चितच परवा आम्ही अजितदादाला, मी, डॉक्टर लामटे आणि द दौलत दरोडा भेटलो. अजितदादांना आम्ही निवेदन दिलं आहे. अजितदादाही माननीय मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलणार आहे याबाबत.
आज कळवण तालुक्यातील अभोणा येथे आमदार नितीनभाऊ पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत धनगर आदिवासी आरक्षणाविरोधात आज बैठक पार पडली. या बैठकीत जो धनगर समाज आहे महाराष्ट्रातला, तो गेल्या सत्तर वर्षापासून आम्हीच आम्ही सुद्धा आदिवासी आहोत. हे यादीतील अनुक्रम छत्तीसवर जे धांगड आहे तेच आम्ही धनगड असून रचा ड झालेला आहे, म्हणून आम्हाला आदिवासीमध्ये आरक्षण द्या म्हणून गेल्या पाच पन्नास वर्षापासून लढाई करत आहेत. आजपर्यंत सर्व निकाल हे आदिवासीच्या बाजून लागले असून धनगर हे आदिवासी नाहीत असं सर्वोच्च न्यायालयाने आणि उच्च न्यायालयासुद्धा फेटाळलं आहे. असे असताना पंढरपूर येथे जे उपोषण चालू आहे त्या उपोषणार्थींना आश्वासन देताना आपल्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणाले की लवकरच आम्ही धनगड व धनगर एकच आहेत असा जी आर काढू आणि तुम्हाला न्याय देऊ. ही मागणी आमच्या महाराष्ट्रातील आदिवासी बांधवांना मान्य नसून धनगर हे आदिवासी नव्हते व नाहीत. या बाबतीत आज कळवण येथील बैठकीत, आपल्या अभोणा येथील बैठकीत असं ठरलं की सर्व आदिवासी बांधवांनी या आठ दिवसात दिशा ठरवायची आणि मोठं जनांदोलन उभारायचं असं या ठिकाणी ठरलं. तसेच आपल्या तालुक्यातील आमदार नितीनभाऊ पवार यांनी सुद्धा दोन दिवसापूर्वी अजितदादा पवार यांना एक पत्र दिलेलं आहे. तसेच एक सोमवारी आपल्या राज राज्यातील आदिवासी आमदार, पंचवीस आमदार हे नरहरी झिरवाळ यांच्या अध्यक्षतेखाली सर्व एकत्र या धनगर आरक्षणाविरोधात पुढील दिशा ठरवणार आहे. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.